वन्यप्राणी मानव संघर्ष टाळण्यासाठी नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यातील काही भागात वन्यप्राणी मानव संघर्ष होत आहेत. यात जीवितहानी पण झालेली आहे. भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी वन विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा जारी करण्यात आलेला आहे. त्यानुसार नागरिकांनी लहान मुलांना सायंकाळनंतर घराबाहेर एकटे सोडू नये. अंधार पडल्यावर शेतात, नदीकाठी, जंगलालगत एकटे जाणे टाळावे. घराच्या सभोवती पुरेशी विद्युत प्रकाश व्यवस्था ठेवावी. घराभोवती असलेले झुडपे, गवत, काटेरी झाडे साफ ठेवावीत, जेणेकरून बिबट्या लपून बसू शकणार नाही. कोंबड्या, शेळ्या, कुत्रे इत्यादी पाळीव प्राणी रात्री बंद व सुरक्षित गोठ्यात ठेवावे. जंगलालगत राहणाऱ्या नागरिकांनी रात्री घराबाहेर जाताना काठी, टॉर्च सोबत ठेवावे. बिबट्या दिसल्यास मोठ्याने आवाज करू नये. तत्काळ वन विभागाच्या नजीकच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. अफवा पसरवू नयेत व सोशल मीडियावर खोटी माहिती शेअर करू नये. वन विभागाच्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे. तिरोडा वनपरिक्षेत्रात खडकी डोंगरगाव येथे 9 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 वाजता एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. हियांश शिवशंकर राहंगडाले, वय 4 वर्षे, यावर बिबट्या या वन्य प्राण्याने अचानक प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित बिबट्या वन प्राण्याला तात्काळ जेरबंद करण्यासाठी घटनास्थळाच्या परिसरातून एकूण 4 पिंजरे लावण्यात आले. कोणतीही कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून जुनी किंवा इतर ठिकाणीची छायाचित्रे, व्हिडिओ सोशल मीडिया किंवा प्रसार माध्यमात प्रसारित करू नये. असे केल्यास संबंधितांवर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे अफवांवर विश्वास ठेवू नये व प्रशासनास सहकार्य करावे. जनतेच्या सुरक्षिततेसाठी वन विभाग पूर्ण दक्षतेने कार्यरत आहे, असे उपवनरक्षक पवन कुमार जोंग यांनी कळवले आहे.